नमस्कार मित्रांनो, तर मी आहे प्रफुल्ल ओगणे.
घेऊ का हे घेऊ का टेक घेऊ का?
बागुडा देखील बघायला भेटू शकतो बरं का. You know Baguda.
Ramakrishna Hari मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. आज मी आहे नारायणगडाच्या पायथ्याशी. हा नारायणगड पुण्यापासून 80 किलोमीटर तर नारायणगाव पासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि हा गड जास्त मोठा नसल्यामुळे 2 तासामध्ये पूर्ण एक्सप्लोअर करून होतो. या किल्ल्याची तटबंदी बाळाजी विश्वनाथ या कालखंडामध्ये बांधली गेली असून या गडावरतून आसपासच्या संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवता येत होते. आणि आज मित्रांनो माझ्यासोबत आला आहे प्रफुल्ल कोकणे, माझा मित्र, जो की आम्ही कॉलेजपासून सोबत आहे. आज आम्ही सुरुवात करणार आहे मुकाई देवी. काय नाही, मुकाई देवी हे काय घेऊ का हे घेऊ का टेक घेऊ का?
मुक्ताई देवी कुठे?
तर आम्ही सुरुवात करणार आहे मुकाई देवी माता मंदिरापासून. तर हे मंदिर आहे गडाच्या पायथ्याशीच आहे आणि माझ्या मागं पायऱ्या तुम्ही पाहू शकता, ह्या गडावरती जाण्यासाठी बनवलेल्या आहेत. आता ह्याच पायऱ्यांनी आपण वरती जाणार आहे.
बागुडा देखील बघायला भेटू शकतो बरं का. You know Baguda.
मित्रांनो, हा ज्याच्याबद्दल बोलतोय तो सापाबद्दल बोलतोय. आणि आमची एक मोठी चूक झालेली आहे की आम्ही डोक्यात टोपी घालण्यासाठी आणलेली नाही. गडावर आम्हाला वरती जाण्यासाठी कोणीच पर्यटक दिसत नाहीये. या गडावर फक्त आम्ही दोघे आहेत. गडावरती थोडंसंच वरती आलेलो आहे तरी आम्हाला दम लागलाय, कारण की ऊन पण लागतंय आणि त्यात आमचे प्रफुल्ल शेठ
हा, खूप खूप ताण झालाय आज.
फोटोग्राफर फोटो काढतात ते. थोड्या वेळ विश्रांती करून आम्ही आता गडावर जाण्यासाठी निघालोय. चला तर मग भेटूया डायरेक्ट गडावर.
आणि मग
मित्रांनो, हा माझा मित्र खास बैलगाडा प्रेमी आहे आणि स्वतःची बैल घाटात पळवतोय आणि त्यात बऱ्याच वेळा नंबर पण काढलाय त्यांनी. मग त्याबद्दल मी त्याला अभिनंदन करतो आणि असेच कंटिन्यू पुढे वाढवावा.
आम्ही याच्याबद्दल तेजस भाऊंचे मनपूर्वक आभार मानतो.
आणि मित्रांनो, ज्या गडावरती पायऱ्या बनवल्या होत्या त्या आता संपलेल्या आहेत आणि आता आपण ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या, त्या पायऱ्यांनी आता आपण वरती जाणार आहोत. Let's go. आपण आलो होतो तेव्हा कोणच पर्यटक नव्हते. आता खाली मला 2 पर्यटक दिसतात ते. नारायणगडाच्या मध्यभागी आल्यावर आपल्याला हा व्ह्यू दिसतो.
वारा गार आहे बरं का.
आणि मित्रांनो, आम्ही गडावर पोहोचलो आहे. गडावर पोहोचायला 25 ते 30 मिनिटं लागतात आणि थोडेफार व्हिडिओ पण झालेले आहेत. आणि इथं तुम्हाला पाट्या दिसत असतील, त्या नक्की पाट्या कशासाठी, त्यावर काही तर लिहिलेलं नाही आहे. तर मित्रांनो, गडावरती आल्यानंतर आपण उजव्या बाजूने मंदिराकडे चाललो आहे आणि मंदिराकडे जाताना आपल्याला इथं गणपती बाप्पाची मूर्ती दिसतीये. ती कातळात कोरलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी कोरलेली आहे ती मूर्ती. आणि त्याच्याच पुढं थोडंसं आपल्याला ते तिथं अजून काहीतरी कोरलेलं दिसतंय, आपण पाहूया. आणि मित्रांनो, थोडंसं पुढं आल्यावर कदाचित आपल्याला असं बघायला भेटतं की दोन्ही बाजूला बुरुज होते, ते कालांतराने थोडेसे ढासळलेले आहे. दोन्ही बुरुजांच्या आतमध्ये एक दरवाजा होता जो की कालांतराने तो पण नष्ट होऊन गेलेला आहे. आणि त्या दरवाजावरचे काही कोरलेले दगडामध्ये अवशेष आपल्याला दिसून येतात. आणि मित्रांनो, ज्या आत्ता आपण पाट्या पाहिल्या त्या पाट्यांवर काहीच नाही आहे. त्याच्याच डाव्या साईडला आपल्याला इकडून एक पाऊलवाट दिसते, त्या पाऊलवाटेने आपण पुढे जाणार आहोत. आणि पुढं आल्यावर आपल्याला ही मोठी अशी टाकी पाहायला भेटते आणि त्याच्यात पाणी पण आहे मित्रांनो. आणि आपण आता जाणार आहोत डाव्या साईडच्या रस्त्याने. उजव्या साईडला आपण गणपतीची दगडात कातळात कोरलेली मूर्ती पाहिली आणि ते आहे हस्तमाता मंदिर. आणि आता आपण जाणार आहे हस्तमाता मंदिराकडे. हस्त मंदिराकडे जाताना आपल्याला हा सुंदर असा दोन्हीकडचा व्ह्यू दिसतो आणि अतिशय सुंदर आहे मित्रांनो. या गडावर नक्की या. आणि मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे हस्तमाता मंदिरापाशी. आपण दर्शन घेऊन थोड्या वेळ विश्रांती करणार आहे तिथे. आणि आपण ज्या ठिकाणावरून आलो ते ठिकाण आपल्याला इथून दिसतंय. आणि तिथून वरती आल्यानंतर आपण आलो आहे डाव्या साईडला. डाव्या साईड नंतर आपण त्या उजव्या साईडला जाणार आहे आणि तिकडे पाहणार आहे काय काय आहे तिकडे. आता आपण मंदिरापाशी पोहोचल्यानंतर मंदिराचं दर्शन घेऊन थोड्या वेळ विश्रांती करून गडावरती आणलेली आम्ही मटकी भेळ खाणार आहे. आणि मित्रांनो, या गडावरती आल्यावर हस्तमाता मंदिर आपल्याला हे दिसत आहे. त्या मंदिराची दरवर्षी इथे यात्रा भरते आणि त्याच मंदिराच्या समोर आपल्याला ही दिवटी पाहायला भेटते, जी फार मोठी आहे, इथं तयार केलेली आहे. मित्रांनो, आम्ही खाली जी भेळ घेतली होती आता ती संपवत आलेलो आहे आणि थोड्या वेळ विश्रांती करून अजून आम्ही इथून निघणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेळ वगैरे खाऊन झालेले आहे. गडावरती जर तुम्ही खाण्यासाठी काही आणत असाल तर त्याचा कचरा मात्र तुम्ही बॅगेत घालून खाली न्यायला विसरू नका, एवढंच सांगणं आहे फक्त. तर मित्रांनो, थोड्या वेळ विश्रांती करून आपण आता ह्या हस्तमाता मंदिरापासून आपण जाणार आहोत त्या टोकाकडे.
आणि त्या टोकाकडे काय आहे ते आपल्याला पाहायचंय. आपण आता डाव्या बाजूला आपण हस्तमाता मंदिराकडे आलतो.
पूर्वेची बाजू कशी?
ही पूर्वीची बाजू आहे ना? हो इकडे इकडे हे इकडे मावळते.
सूर्य कुठं मावळतो? पश्चिमेला. सूर्य पूर्वालाच मावळतो ना, पश्चिमेला उगवतो ना.
<laughs> हा बरोबर बरोबर.
आणि मग तो दिशा चुकते का?
आमचे प्रफुल्ल शेठ म्हणतात ते की सूर्य पश्चिमेला नाही तर पूर्वेला बाबा मावळतो. मग आता बघा मित्रांनो, नक्की तुम्ही सांगा, कमेंट करा. या किल्ल्याची तटबंदी बाळाजी विश्वनाथ यांच्या कालखंडात झालेली आहे. आणि आता आपण चाललो आहे किल्ल्याच्या उजव्या साईडला. ज्या रस्त्याने आलो होतो आम्ही थोडंसं पुढं, तो रस्ता चुकीचा आहे. या रस्त्याला खूपच झाडी आहे पुढे, म्हणून आपण परत त्या रस्त्याने परत रिटर्न चाललोय. इथं पाऊल वाटा जास्त दिसती नाहीयेत, त्यामुळं आम्हाला थोडासा प्रॉब्लेम होतोय. आम्ही खालच्या साईडने थोडंसं ट्राय करणार आहे खाली तिकडल्या साईडला जायला. आपण मित्रांनो ह्या झाडीमुळे आपण थोडंसं किल्ल्याला राऊंड मारून इकडे मध्यभागी आलोय.
मोठा टर्न मार.
आणि या ठिकाणी तुम्हाला ध्वजस्तंभ पाहायला भेटतो. इथं कोणता ध्वज तर नाहीये. मित्रांनो पुढे आल्यावर आपल्याला इथं टाक्या पाहायला भेटतात. जवळजवळ महाराजांच्या सर्वच किल्ल्यांवर अशा मोठमोठ्या आपल्याला टाक्या पाहायला भेटतात. त्याचं कारण हेच की गडावर पाणी वापरण्यासाठी राहावा, त्यामुळं या टाक्या बनवल्यात. खाली मंदिर पाहू शकता तुम्ही, आणि त्याच ठिकाणी आपली गाडी पण पार्किंग केलेली आहे. आणि ह्या त्या 5 टाक्या इथून दिसत असतील. त्या 5 टाक्यांपासून आपण इकडे वरती आलोय. आणि ते आहे देवीचं मंदिर. थोडंसं अजून वरती चढण्यासाठी आहे, आपण जाणार आहे तिथे. हा किल्ला मित्रांनो जास्त फार उंचीचा नाहीये, फक्त या किल्ल्यावर थोडंसं जपून राहावं, कारण की जास्त पर्यटक ह्या किल्ल्यावर येते नाहीयेत.
अरे किती नाही म्हण ना, स्टॅमिना कायला लागला.
पण महाराजांचा थोडा थोडा इतिहास कुठे ना कुठे लपलेला आहे. मग त्या इतिहासाला जाणून घेण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे आणि तो इतिहास सगळ्यांनीच जाणून पण घेतलेला पाहिजे, कारण महाराज ज्या शिवजन्मभूमीमध्ये वाढले, मोठे झाले, त्याबद्दल अभिमान तर असलाच पाहिजे. आणि मित्रांनो आपण वरती आलेलो आहे पूर्वेच्या साईडला. पूर्वेच्या साईडला सगळं तुम्हाला मोकळं मैदान पाहायला भेटेल आणि त्याच्याच पश्चिमेच्या साईडला आपल्याला इकडे डोंगर रांगा चालू होतात सह्याद्रीच्या.
तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की माझे हेच कॉन्टेंट तुम्हाला या चॅनलवर दिसणार आहेत. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा एक सबस्क्राईब हा मला पुढच्या व्हिडिओसाठी मोटिवेशन देतो, तर त्यासाठी एक सबस्क्राईब तर बनतोच. मित्रांनो, थोड्या वेळ तिथं विश्रांती घ्यायची होती आम्हाला, पण तिथं सावली नसल्या कारणामुळे आपण आहे ना खाली उतरण्यासाठी घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण या मार्गाने सरळ मंदिराकडे जाऊन विश्रांती तिथंच घेऊ थोड्या वेळ.
नमस्कार मित्रांनो, तर मी आहे प्रफुल्ल ओगणे. आज आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे TEJAS KAMATKAR आणि मी स्वतः. आपण आज आलो आहोत नारायणगडावरती आणि <laughs> तुझा फोन दे.
हा, आता मग मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं प्रफुल्ल शेटनी थोडंसं कॅमेऱ्यासमोर बोलायचा प्रयत्न केला. तो कसा बोलला त्याच्याबद्दल पण सांगा आणि कमेंट करा की तो कॅमेऱ्यासोबत चांगला बोलू शकतो का नाही बोलू शकत. <laughs> आणि आता हा कॅमेरा त्यांच्या हवाली करतोय मी, कारण की आपले फोटो बरेचसे त्यांनीच काढलेले आहेत. तर मित्रांनो, आता फायनल आपण गडाच्या पायथ्याशी उतरलेलो आहे. खरंच हा किल्ला खूपच भारी होता. बरंच ॲडव्हेंचरस असं या किल्ल्याला मी एक्सप्लोअर केले आणि नक्की तुम्ही जर आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. nikfancy हा आपला चॅनल आहे आणि अशीच नवनवीन कॉन्टेंट येत राहणार आहे, त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब तर बनतोच. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.